Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या एक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
विधवा महिलांच्या पेन्शन वाढीसाठी सिंहसेनेने जिल्हाधिकारी कार्यालयाला धडक दिली आहे. शेकडो महिलांच्या उपस्थितीत सिंहसेनेने सांगली येथे विराट मोर्चा काढलाय. जिल्हाधिकाऱ्यांसमोर जोरदार घोषणाबाजी करत सिंहसेनेने संपूर्ण परिसर दणाणून सोडलाय. विधवा महिलांना प्रति महिना तीन हजार रुपये पेन्शन मिळावी यासह अन्य मागण्यांसाठी सिंहसेना आक्रमक झाली आहे. यावेळी सिंहसेना पक्षप्रमुख शिव शिंदे आणि महिला राज्यप्रमुख पुष्पाताई बोबडे यांच्यासह शेकडो महिलांनी प्रशासनाला धारेवर धरलंय.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
सरकारला माझं निक्षून सांगणं आहे, ज्यावेळेस बाईचा नवरा मरतो त्यावेळेस तिच्या बांगड्या फोडल्या जातात. पण या सरकारला माझं निक्षून सांगणं आहे, जर या सरकारनं माझ्या माता भगिनींच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर चौका चौकात या सरकारच्या नावानं बांगड्या फुटतील, याची याची सरकारने दक्षता घ्यायची आहे.
कोणत्याही परिणामांची चिंता न करता विट्यासह परिसरातील जनसामान्यांच्या प्रश्नासाठी नेहमी रस्त्यावर उतरणारी संघटना म्हणजे सिंहसेना संघटना. युवा नेते शिवभैया शिंदे यांनी काही वर्षांपूर्वी लोकसेवेचा निर्धार करून सिंहसेना संघटना सुरू केली. दरम्यानच्या काळात कासवाच्या चालीने का होईना, परंतु प्रामाणिकपणे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी शिव शिंदे यांनी सिंहसेनेच्या माध्यमातून अग्रेसर भूमिका घेतली. परंतु एका सर्वसामान्य तरुणाने सुरू केलेल्या या राजकीय कामाला अनेकांनी चेष्टेत घेतले. ज्यांना कुणाचंच बरं वाटत नाही अशांनी तर नाना प्रकारची चर्चा करून सिंहसेनेच्या वाटचालीची खिल्ली उडवली. परंतु विटा शहरापासून सुरू झालेले सिंहसेनेचे कार्य आज जिल्ह्यात चर्चिले जाते, तर अनेक जिल्ह्यात सिंहसेनेच्या माध्यमातून संघटन बळकट करण्याचे कार्य सुरू आहे. दरम्यानच्या काळात सिंहसेना महिला राज्यप्रमुख म्हणून धुरा हातात घेतलेल्या पुष्पाताई बोबडे यांच्या माध्यमातून सिंहसेनेने महिलांचे मोठे संघटन केले.
मुलूक मैदानी तोप असणाऱ्या पुष्पाताईंनी आजवर अनेक विषयात रोखठोक भूमिका घेतली. एवढेच नव्हे तर सिंहसेनेच्या माध्यमातून अनेक आंदोलने यशस्वी देखील केली. अशातच सर्वसामान्य आणि विधवा माता भगिनींसाठी शिव शिंदे आणि पुष्पाताई बोबडे यांनी विट्यात विराट मोर्चा काढून सिंहसेनेची ताकद दाखवून दिली आणि अखंड तालुक्याचे लक्ष वेधून घेतले. परंतु प्रामाणिकपणे काम करत असताना अनेक प्रकारच्या उलटसुलट चर्चा करून एखाद्या व्यक्तीला बदनाम करण्याची एक विचित्र प्रथा समाजात पाहायला मिळते. खास करून एखादा तरुण प्रामाणिकपणे समाजासाठी काम करत असेल तर त्याला रोखण्यासाठी निरनिराळ्या नकारात्मक शक्ती एकत्र येऊन काम करताना पाहायला मिळतात. परंतु हेतू शुद्ध असेल तर मोठमोठ्या अडचणी देखील चुटकीसरशी निघून जातात. अशाच पद्धतीने कासवाच्या गतीने सिंहगर्जना करत आणि अखंड अडचणींना तोंड देऊन शिव शिंदे आणि पुष्पाताई बोबडे यांनी राजकीय क्षेत्रात आपली भरारी सुरू केली आहे. आपल्या कामाच्या माध्यमातून परिसरातील हजारो महिला सिंहसेनेशी जोडल्या जाऊ लागल्या आहेत. दिवसेंदिवस सिंहसेना लोकांचे प्रश्न घेऊन आपले संघटन मजबूत करताना दिसून येत आहे. एकूणच छाटछूट आणि किरकोळ समजली जाणारी सिंहसेना आज कासवाच्या गतीने लोकांचा विश्वास संपादन करून समाजहितासाठी तळमळीने लढत आहे आणि या प्रामाणिक लढ्याला महिला वर्गातून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद हीच सिंहसेनेची खरी ताकद बनली आहे. अनेक आंदोलने होतात, परंतु सांगलीसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी शेकडो महिला एकत्र येऊन सिंहसेनेच्या माध्यमातून प्रशासन हादरवून सोडतात, हीच सिंहसेनेची खरी कौतुकास्पद कामगिरी आहे.
रुतल काटा दिसल वाट तुझी, झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.
शासनानं या आंदोलनाची तातडीनं दखल घ्यावी. आज आम्ही कुठेही उग्र आंदोलन करत नाही, फक्त आम्ही रस्त्यावरती यासाठी उतरलोय की आमच्या जी मनातली तळमळ आहे, जी माझ्या माता बहिणीची कळकळ आहे, काय काय माझ्या माता बहिणी माझ्या समोर येऊन रडलेल्या आहेत. माझा मुलगा मला नाही, माझा नवरा मला नाही, मी कशी जगू, माझं वय एवढं झाले. आज निकभर राज्य सरकार जर यांना देत असेल तर राज्य सरकार त्यांच्यावरती कोणताही उपकार करत नाही. का तुमचे उपकार करतोय का राज्य सरकार? करतोय का? त्यामुळे आपल्या माध्यमातून मला राज्य शासनाला एवढं सांगायचं आहे, ज्या काही माझ्या माता भगिनीच्या मागण्या असेल या तातडीनं मंजूर व्हाव्या.
ऑफर ऑफर ऑफर, अहो कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, hide and seek biscuit, fills, kokum सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर.
विक्रम लॉयन चहावरती एक bucket free. Sargam detergent powder सोबत एक bucket free. Sparks all varieties वरती पंधरा टक्के ऑफ. फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.